पहिले फोटो आणि याच्यात फरक तर मला 100% दिसला, त्याबद्दल वाद नाही.
फक्त 18 दिवस झाले.
18 दिवस झाले.
बरोबर आहे का नाही?
18 दिवसात मला भूतो ना भविष्य असा रिझल्ट दिसला. आज तारीख 10/6/2024 ह्या रोजी मी वापरा बायोटेक ह्या कंपनीची दवा ह्या माझ्या केळीच्या क्षेत्रात वापर करणार आहे. तरी याचा रिझल्ट 15 दिवसात किंवा एक महिन्यात कसा येतो त्याचे मी 40-50 दिवसांनी रिझल्ट बघेल आणि वापरा बायोटेकमध्ये काय आहे ते सगळ्यांना माहीत पडेल. यासाठी मी ह्या माझ्या 6000 खोडाच्या केळीसाठी वापरा बायोटेक याची दवाचा उपयोग करणार आहे.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझे नाव अशोक गिरधर पटेल, राहणार आश्रावा, तालुका कुकरमुंडा, जिल्हा तापी, गुजरात राज्य.
तर आपण ह्या केळीसाठी 6000 केळीसाठी 10 जून 2024ला पूर्वावस्थेत शूटिंग तुम्ही वैयक्तिक स्वतःच्या मोबाईलमध्ये काढून ठेवलेली मला टाकली.
हो.
बरोबर आहे का?
हो.
आणि ती शूटिंग पाहून अगदी आपण 5-10 मिनटं झाली ती शूटिंग पाहतोय.
हो.
आणि ती शूटिंग पाहून लोकेशन तुम्ही कुठलं घेतलंय हे पाहून आपण अगदी तुम्ही पलीकडून त्या तिथून ते इथपर्यंत चालत आलेले आहेत.
हो.
आणि इथनं काय तुम्ही फोटो पण काढलेत पाठीमागचे.
हो.
आणि जिथनं दवा सोडली ती पाठीमागची साईड, तिथनं अलीकडचे पण शूटिंग आणि फोटो काढून ठेवले तुम्ही का?
हो. बरोबर.
तर ते टाकताना टाकीत सोडताना आणि त्यात तुम्ही बऱ्याच काही गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की ही दवा मी वापरा बायोऑर्गॅनिकची यूज करतोय, तर ह्याच्यात एक 15 दिवसात किंवा महिन्या दीड महिन्यात जो काय बदल होईल तर मी इतर शेतकऱ्यांसाठी सांगन, पण मी ह्याचा एक व्हिडिओ काढून ठेवतोय, असं तुम्ही बरंच काय काय बोलले त्या व्हिडिओमध्ये.
बरोबर.
आज तारीख किती बरं?
आज 27.
27, 27 नाही, आज 28.
28, 28/6.
28/6 2000 24 तारीख आहे.
2024.
तर फक्त तुम्ही दवा सोडून वापरा बायोऑर्गॅनिकची रोवर आणि गुरथर फक्त 18 दिवस झाले.
18 दिवस झाले.
बरोबर आहे का नाही?
18 दिवसात मला भूतो ना भविष्य असा रिझल्ट दिसला.
होतो ना भविष्य
असा रिझल्ट दिसला.
हां, कारण विषय कसा आहे की बोलणाऱ्यापासून जाणणारा जास्त महत्त्वाचा असतो. बोलणारे भरपूर काय बोलून जातात, पण बोलणारा जाणणाराच्या बरोबर ह्याच्यात उतारतोय का? म्हणजे आता आम्ही जे काही यूट्यूबला व्हिडिओ टाकतोय आणि तुम्ही पण ते पाहिले आणि ते पाहूनच तुम्ही निर्णय घेतला की बाबा आपण पण थोडक्यात वापरा बायो ऑर्गॅनिकची दवा वापरून पाहू, ते जसं दावत्यात यूट्यूबला तसं आपल्याला रिझल्ट भेटतोय का, ही एक तुमच्या मनामध्ये पण शंका होती किंवा तसाच जर भेटला तर आपण कंटिन्यू करू, ही तुमचं थोडक्यात एक स्वप्न होतं की बाबा काय खरं आणि काय खोटं, म्हणजे आम्ही सांगितलं, पण तुम्ही तुमचं मला एक काय आवडलं की तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये जे काय तुमची प्रतिक्रिया आहे ती स्वतः व्हिडिओच्या स्वरूपातून काढून ठेवली.
हो. बरोबर. काय खरं काय खोटं. हो.
आज जर तुम्ही भूतो ना भविष्य हा शब्द जरी वापरला तर इतर शेतकरी म्हणणार हे अनिल मेहर, हे यशवंत चव्हाण सर हे काहीतरी मिळलेले असतील, हे कंपनीचे काहीतरी कमिशन एजंट असतील, ह्यांना काहीतरी आतून भेटलेलं असेल, त्याच्यामुळे हे काहीतरी फेक बोलतात.
बरोबर,
पण तुमच्याकडे काय आहे? पुरावा आहे.
पुरावा
कशाचा? पूर्वावस्थेचा, वापरण्यापूर्वीचा.
हो.
आता कोण बोलू शकतं का?
नाही.
आणि मान्य तुम्हीच करताय.
मी मान्य करणार.
फक्त मी तुमच्याकडे का आलो आपुलकीने, तुम्ही 6000 झाडांसाठी घेतलं. दुसरी गोष्ट, आम्ही सोलापूरला असल्या कारणाने तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही, पण तुम्हाला जी आम्ही शेड्यूल सांगितलं तुम्ही ते शेड्यूलप्रमाणे वापरलं, पण तुम्ही स्वतःहून जो व्हिडिओ काढून ठेवला, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्ही स्वतःहून जो व्हिडिओ काढून ठेवला ना तुम्हाला आवडला का, तर तुम्ही एक प्रगतीच्या दिशेने पहिला पाऊल टाकलेला आहे, तर तुम्हाला सर्व्हिस देणं हे आमचं कर्तव्य आहे.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
मग आम्ही तुमच्या भागात अगदी तुमचे ते समशेरपूर त्या ठिकाणी आम्ही किशोर चौधरी सरांकडे आलतो पपईला मार्गदर्शन देण्यासाठी काल, पण आम्हाला थोडासा उशीर झाल्या कारणाने सरांची इथं मुक्कामी होतो फक्त तुम्हाला भेटण्यासाठी, बाकी दुसरं काहीच नाही, नाहीतर रात्रीच निघून जाणार होतो.
बरोबर. बरोबर.
पण म्हणलं सरांनी जर एवढा निर्णय घेतलाय आपण त्यांच्या प्लॉटला व्हिजिट देऊन जायचं.
बरोबर.
तर आता तुम्ही हा जो काय आपण अगदी तुम्ही जिथनं चलत इथपर्यंत आलाय तसंच मी पण तिथनं इथपर्यंत चलत आलोय. पहिली अवस्था तुम्ही जशी काढली तशी दुसरी पण काढली.
बरोबर. बरोबर.
आज लय तर 18 दिवस झालेत.
बरोबर.
तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जे काही खालीवर प्लॉट झालेत, टेम्परेचरने त्यांना झटके बसलेले आहेत आणि वय खाल्लेलं आहे, अशा शेतकऱ्यांसाठी तुमचा एक आपुलकीचा अनुभवाचा 18 दिवसाचा सल्ला संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
आता मी ही केळी लावणी 24 मार्चला केली.
ओके.
त्यानंतर टेम्परेचर एवढं वाढलं, सगळी केळीची झाडं ट्रेसमध्ये येऊन गेली आणि वाळायला लागली होती वरून.
बरोबर.
मग थोडं सिलिकॉनचा स्प्रे वगैरे पहिल्याने घेतला, त्यानंतर पण असं समाधानकारक वाटत नव्हतं मला.
हम्म.
हे आमचे मित्र यशवंतभाई मोद्याचे भेटले, ते म्हणे तुम्ही वापराचं वापरून बघा.
हम्म.
मग त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर तुमची अनिल मेहर साहेबांची माझी भेट घालून दिली फोनवर.
हम्म, हम्म, हम्म.
फोनवर बोलल्यानंतर जो डोस दिला तो मी आणला आणि डोस दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी त्याला केळीला सोडलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग 18 10 तारखेला सोडलं आणि 8ला तर आणखी अनिल मेहर साहेबने ते यशवंत पाटील ते सगळे माझ्या शेतावर आले आणि बघितलं.
हम्म, हम्म.
पहिले फोटो आणि याच्यात फरक तर मला 100% दिसला, त्याबद्दल वाद नाही.
हम्म, हम्म.
आता पुढची लाईन काय आहे ते आम्ही बघू आणि पुढचा रस्ता काढू काय आहे ते.
चालतंय. तुम्ही मला काय म्हणायचे बघा, म्हणजे तुम्ही असन किंवा आपला शेतकरी मित्र प्रत्येक जण बांधव आज कष्ट खर्च करायला कोणीच आज मागं घेत नाही बरं का, कोणी कोणाला सांगत नाही.
हो ना.
खूप गोष्टी प्रत्येकाच्या गुपित आहेत. म्हणजे मला काय म्हणायचंय, शेजारीने जर 10 बॅग टाकले असन तर शेजारी दुसरा 15 बॅग टाकतो. ही आपली इरस आहे, मराठीतली इरस आहे.
हो. हो.
त्याला एक थोडक्यात एक हे असतं की त्यांचं जर ऊस असन केळी असन त्यांच्यापासून आपण 2 टनाने तरी पुढं असावी. प्रत्येकाचे एक आतमधलं मन अंतर्मन त्या दृष्टीने प्रत्येकजण कष्ट करतोय.
हो.
पण मला काय म्हणायचंय, हा 18 दिवसातला जो रिझल्ट आहे ह्याच्यावरती तुमचं समाधान
आहे.
आहे. तर तुम्ही जे काय आता इथं जर आपण सहज बघितलं, हा पोवागा माझ्या खांद्याला लागत, बरोबर. आता हा पाला निघलेले जे पालेत 3-3 2-2 जे काही निघाले असतील, आता आपण जर पूर्ण प्लॉटवरती बघितलं नजर टाकून तर फ्रेश आणि टवटवीत निघणारा पोगा, डिस्टन्स, लांबी त्या गोष्टी दिसते, बरोबर आहे का नाही?
हो. हो. फ्रेशपणा चवचावी. बरोबर. हो, लक्षात आला.
तर तुम्ही आजच्या डेटला जे काय घेऊन मार्गदर्शन 18 दिवस झालेले आहेत, तर ह्या 18 दिवसाच्या अनुभवावरती समाधानी आहेत आणि इथनं पुढं कंटिन्यू
आहे. करू
अनुभवाच्या जोरावर.
बरोबर.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून, यशवंत चव्हाण सरांकडून, रामेश्वर गोगरे सरांनी कॅमेरा धरलाय त्यांच्याकडून, आपल्या शेतकरी मित्रांना जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.